काल म्हणले बाजारला बायाला लावायचंय आणि हो का बायाकडून डबे भरून घेतली, तोडून बी घेतलाय माल केलाय लवकर लवकर. म्हणले बायाला लावायचं बाजारला, तोडा बायानं पटपटा आणि बायाकडून भरून घेतलं या. हाय का, किती अवघड आहे. बायाने उगा उलासाने तोडलं होतं. म्हणले चला आज आपल्या बाजारला जायचंय, बाजारला जायचंय ना. हो का लगे बायाला भरायला लावलंय आणि गडी गडी गेले बाजारला. आता बाजारावरून येते ना तर म्हणते ना झालं का नाही भरायचं, तर भरली बघा डबी एक. तिथं पोरं उभा राहायला नव्हते ना म्हणून ते आमच्या ताई उभा राहिला. आता एक उचलायला आणि एक भरायला, दोघा जणांनीच भरली या डबी. हे का, तर बघा मग बाजारचं कसं ऍडजस्ट करावं लागत आहे. बाया बायाने चालले आता बाया कोप्यावर. मला येऊ द्या. चला चला चला. बाई अशी काऊन भरली, कोणी भरलं इकडून मागून? बाई शेपुटच लांड केलं ना डबीचं, कामून असलं केलं हिची तरवणी. काय बाई, आव नवाज सारखा तरी भरायचं ना, बाया बायाने भरली डबी आम्ही. हा हो बघा ना. मोळे मग तुम्हाला काय तिथं टाकायचं का आम्ही वर येऊन? बघा बाय कसल्या भरलं या बायाने नुसतं. <laughs> मुकादमीनं आमची चिरडायली या तसलं भरलंय म्हणून. हाय का? <laughs> हा आम्ही पटपटा भरलंय आणि तेव्हा का ते तसलं केलंय. चला तर मग आता चला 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 बाजार ये ना, गम आणायला खाय आपल्याला. चला चला आपल्याला गम खाय आणायला ताई. जीजी आ जीजी, दादाला गम सांगितली का नाही? गम नाही सांगितली तुम्ही? आम्ही सांगितली, चला आणणार आहे तर चला चला. काय बाई किती हापमोड केलाय डबीला बघून तर कसं तरी वाटायला लागलं आता, है का नाही? कसली भरली म्हणते ना. तर चला आता झाले बघा भरून, चाललो तर आम्ही कोप्यावर. ती तिकडे गेली डबी. आणि ह्याच्यात मी काय आणलंय, करडीची भाजी. तिथं फडामध्ये होती, तर मग ट्रॅक्टर भरायला लावायच्या अगोदर म्हणलं चला करडीची भाजी आहे तिकडं, म्हणले बागादार घ्या म्हणले तर घ्या. तर काल मुकादमाने सांगितली होती, तर आज ध्यानात आली म्हणून घेतली म्या. ही आता भरून घेतले, टोपलं ठेवून आली ही जाऊन कोप्यावर. चालला आता का मग नानुसरी गेली कोप्यावर आमच्या आधी.
कोणाच्या टोपले आहे तर महाग. आमचं ठेवून आली, मगच पाणी भरायला गेली ती. आजच बाजार आहे आणि आजच भाजी खाया भेटायली, नसता आतापर्यंत डाळी डाळी खाल्ल्या. आता करडीची.
हो हो.
तिला सांगते ना मी करायची. ती बी पहिल्यांदाच करणार आहे. सुकीच करायची या, सुकीच करायची या. सुकी बी छान होती. घरटून नाही कधी मी केली. घरटून कशी होती काय माहिती, पण सुकी छान होती या.
आंब्याला किती तवर आले?
आणि इथं बघा किती आंब्याचा बाग मस्त आहे, किती तवर आलाय. आम्ही गावाकडे जाऊस तरी येतात बघा त्याला कैऱ्या येतात हा, पण खायला नाहीत भेटत. इकडं भेटतं ना खायला, पण इकडे लोक कसे आपल्या खाऊ देतात, लय आगाव असतात. नाहीत राहत बघा, आहे का नाहीत राहत म्हणायला तर बाया. हे लय तवर आलं हे. सकरात होईना आणि सकरात झाली की लगेच किती दिवस चालन कारखाना म्हणते बाय, 15 दिवस. कुठून जातो इथून? हो, किती 10 एकरच आहे इथं. दुसऱ्या गावाला जायचं म्हणते सकरात झाली की. तर हे बघा, हे शेजारीच आहे आंब्याचा बाग, नाही का? तर आलोत बघा कोप्यावर, पोहोचलोत कोप्यावर. दमलात?
मम्मी, सूर्य बघ ना किती छान दिसायलाय. मम्मी, मला फोटो काढू दे ना तिला.
त्याच्याकडे नसतंय लक्ष द्यायचं, तो का तुम्हाला दिवसभर खाया देत नाही.
म्हणजे?
म्हणजे काय नाही.
का
त्याच्याकडे नाही जास्त लक्ष द्यायचं.
किती छान दिसायला म्हणाले.
बघा बघ कसा राडा टाकला इथं. बाजारात जायचंय म्हणून आले, कपडे कसे टाकले इथं फेकले. इथले हे कपडे इकडे टाक बरं, मी पुन्हा धुते त्या कपड्याला.
आता धुवून टाकायचे कपडे.
धुते ना मग ते कपडे. ते बघ इथं बी कसा राडा टाकलाय. का तो टाकलं शे?
हे मी नाही टाकलं.
कोण टाकलंय?
ते पप्पानच टाकलं हे. ते टावेल पप्पानं टाकलंय, ते मी खालचं ठेवलं.
गमजे बी धुवा लागेल आता.
ही भाजी कढईत सोडा नसतं त्या
तू तू तिथं सोडते मी, तू.
तुला पेटून देऊ का?
राहू दे, मी पिटवते.
तू पेटून दे. बसू मग मी?
हो.
मग माझ्या आईस?
हो.
बसते मग. हो बाय, आणत आता कालवात दिसा नाही.
कुठे आहे आणू?
मध्ये.
कुठे या?
तिला आल्यात गेल्यात काय पता नसतंय. कोणी कुठं बी जा, कुठं बी राहा. मोबाईल बघायला. मी कोपऱ्यात तिकडे.
मायो, किती कोपऱ्यात बसल्या तर. एकदम महागाच्या कोपऱ्यात इथं. मम्मी, राहू दे म्हणल्यापासून का ग मोडालीस?
हो. हो, मोडून ठेवते ना सरपण तरी मोडून ठेवते ना.
राहू दे म्हणलं की तुला लय करू वाटतंय काम, आहे का नाही?
तू बी काम करून आलीस ग माय. तुला कटाळा येत असेल ना.
मला जवा कटाळा येईन तवा तू नाही म्हणित.
मग नाही करू लागत.
तवा म्हणतीस कर.
तसंच असतंय.
ते राहू दे मोठायले.
मोठा राहू दे ते, आता उद्याच्याला लावते ना. बरं कर बरं. उरक, पाणी ठेव बरं मग.
बरं.
ठेव लवकर, ठेव. मी कपडे टाक धुवायला इकडं एवढे. तर बघा, मी चूल पेटवायला लागले होते तर मला पेटू दिले नाही. नुसतं सरपण मोडून ठेवू म्हणली. आणि ह्या का आता त्याने पेटवली चूल. ए ठेवू बाय लवकर पाणी, हातपाय धुवायचे तर. हाय का बायाला थोडा तरी हिसावा काम. लगेच तिकडून आला तर रानातून की लगेच चूल पेटवा, लगेच करा काम घरचे. ते जर असते तर म्हणले असते उरका उरका पडदेशीन, लगेच भूक लागली. आता ते नाहीत म्हणून बसलोत निवांत. पाणी तापूस तर बसायचं आता. बाया आल्या की लगेच कामाला झुलायला असतात आणि गडी बघाय आले की असे बसते तर. आहे का? असतंय का गड्याला काय ताण असतोय का? नुसतं बसल्या बसल्या उरका उरका आणि आवरा आवरा. आल्या की लगेच स्वयंपाकाचं बघा, कुठं पाणी बघा, करा चहा पाणी. काय करलीस ग? घासलेले? बरं बरं बरं. चपला आहे तिकडं साईडला ठेवत जा ना बाळा.
हा?
चपला ते बुटा ते तिकडं पलीकडे ठेवत जा ना.
ते तिकडेच असतं.
बघ ना, ते फडा तिथंच. तसं नसतं ना ठेवायचं. ते झाड तिकडं मध्ये कोपीत ठेवत जा. चपला पाशी सारखा पडलेला असतो चपला पाशी. चपला पाशी ठेवत नसते त्याला. लक्ष्मी असते ती.
कामानं आले की कटाळा करीत नाही, काय नाही काय नाही, लगेच काम घरचं करते. मला म्हणले बस तू, मी करते. लाकडं मोडायला तर तिला वाटलं चुलच पेटवायले काय की, तर म्हणते नाही नाही बस तू, मी पेटवते चूल. लेक आहे तवर कसं सुख आहे, लेक गेल्यावर. हो का, तर म्हणलं होतं मी करडीची भाजी आणली, आता करायची खायची. तर हो का केली करडीची भाजी अस्मितानं, तर लय छान झाली या. या तर मग करडीची भाजी खायला. आणू करडीची भाजी खायची तुला?
नग.
न ग? अगं लय छान केली ताईनं.
नग.
सुकी केली या.
मला.
हम्म?
नग मला.
मग
मातीत का म्हणून मम्मी हिला तुलाई.
आता घासायचं आहे.
कशाला मम्मा घासा तुझा?
तर लय छान झाली बघा करडीची भाजी. तर या तुम्ही पण जेवायला.